हिंदी सक्तीच्या विरोधात महाराष्ट्रामध्ये दोन वेगवेगळे मोर्चे काढण्याच्या बद्दलच्या घोषणा झालेल्या आहेत. अनेक विचारवंत, बुद्धिजीवी, साहित्यिक यांना ह्या मोर्चांमध्ये आणि आंदोलनामध्ये सहभागी होण्याची इच्छा आहे. डावे पक्ष आणि डावे विचारवंत सुद्धा मराठी भाषा वाचावी, मराठी संस्कृती वाचावी यासाठी आंदोलनात उतरण्याच्या मनस्थितीमध्ये आहेत. अशा परिस्थितीमध्ये जर सर्वांनी मिळून एकत्र निर्णय केला आणि एकच मोर्चा, एकच तारीख आणि समान मागण्यांवर काही एकमत झालं तर सर्वांसाठी फार सोयीचं होणार आहे. दोन वेगवेगळे मोर्चे यामध्ये नक्की कुठे जावे याबद्दल अनेक बुद्धिजीवी आणि वेगवेगळ्या समाज घटकातील कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम आहे. त्यामुळे आम्ही आपल्याला विनंती करू इच्छितो, सर्व ज्येष्ठ नेत्यांना विनंती करू इच्छितो, एकमत करावं, एकत्र बसावं आणि एकच तारीख, एकच मोर्चा सर्व मराठी जनांचा हिंदी सक्तीच्या विरोधात मुंबईमध्ये काढला जावा अशा प्रकारचे प्रयत्न करण्याची आवश्यकता आहे. ज्येष्ठ नेत्यांनी ते करावं असं आवाहन मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं आम्ही करतो आहोत.